बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड, त्यातील आपण भाग चौथा पाहत होतो. आणि या अगोदर आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म यामध्ये राहुलला आपल्या धम्माचा वारसा दिला इथपर्यंत आपण भाग पाहिला आहे. आता आपण जो भाग पाहणार आहोत ते तथागत बुद्धांनी काही खेडवळ ब्राह्मणांना आपल्या धम्माची दीक्षा दिली असं आपण पाहणार आहोत. तर गृद्धकूट पर्वताच्या पाठीमागे राजगृहाच्या जवळ एक छोटंसं खेडं होतं आणि त्या खेड्यामध्ये सत्तर कुटुंब होती. तर ती सत्तर कुटुंब ती सर्व ब्राह्मणच होते. तर तथागत बुद्ध म्हणाले की म्हणजे स्वतःशी त्यांनी विचार केला की यांना आपण आपल्या धम्माची दीक्षा देऊ आणि ह्या हेतून तथागत बुद्ध त्या ठिकाणी गेले आणि एका झाडाखाली जाऊन बसले. तिथे बसल्यानंतर त्यांची ती तेजस्वी कांती, दिव्य कांती, विलोभनीय असणारं ते मनमोहक असणारं ते व्यक्तिमत्व आणि ते बघून सर्वजण तिथे लोक जमा झाले. आणि तिथे जमा झाल्यानंतर तथागत बुद्धांनी त्यांना विचारलं की तुम्ही या ठिकाणी कधीपासून इथे राहत आहात आणि तुम्ही इथं काय करता? तेव्हा तेथील ब्राह्मणांनी उत्तर दिले की आमच्या गेल्या तीस पिढ्या या ठिकाणीच गेल्या आहे आणि तेव्हापासून आम्ही गुरंढोरं सांभाळण्याचा इथं व्यवसाय करत असतो. असं म्हटल्यावर तथागत बुद्धांनी परत एकदा धार्मिकतेविषयी त्यांच्याशी विचारणा केली, कसं प्रकारे तुमचं धार्मिक जीवन आहे असं विचारल्यावर त्यांनी सांगितलं तथागत बुद्धांना की आम्ही वेगवेगळ्या ऋतूनुसार चंद्र, सूर्य, तारे, पर्जन्य, अग्नी इत्यादींची आम्ही पूजा करतो, होम हवन करतो आणि त्याचबरोबर आमच्यातील एखादी व्यक्ती मृत झाली तर आम्ही तिला ब्रह्मलोकात प्रवेश मिळावा म्हणून आम्ही त्याच्यासाठी पूजा अर्चा होम हवन करतो की ती या जन्म मरणाच्या मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त व्हावी यासाठी आम्ही प्रार्थना करत असतो असं त्या त्या ब्राह्मणांनी तथागत बुद्धांना सांगितलं. तेव्हा तथागत बुद्ध म्हणाले की मग हे तुमचा हा जर मार्ग असेल तर हा सुरक्षिततेचा मार्ग नाही. तुम्ही जर माझ्या धम्माचं अनुसरण केलं तर तुम्ही खरे श्रमण किंवा तुम्हाला निर्वाण प्राप्तीचा मार्ग प्राप्त होऊ शकतो. विरुद्ध तथागत म्हणतात की जे सत्याला सत्य आणि जे असत्याला असत्य समजतात त्यालाच सम्यक दृष्टी असं म्हणतात आणि जी सम्यक दृष्टी त्यांच्याजवळ असते त्याला सद्गती प्राप्त होते असं तथागत बुद्ध त्या ब्राह्मणांना सांगत आहेत. त्याचबरोबर तथागत बुद्ध म्हणतात की मृत्यू हा अटळ आहे, हे एक शाश्वत सत्य आहे, ते कुणालाही चुकलेलं नाही. जो जन्म जन्माला येतो तो मृत्यूला प्राप्त होतोच असं तथागत बुद्ध त्यांना सांगतात की जगात असा कोणीही नाही की ज्याला मृत्यू नाही, असा कोणाचा जन्म झाला नाही की त्याला मृत्यू नाही, तर प्रत्येक जीव हा ह्याला मृत्यू प्राप्त होणार आहे असं सत्य तथागत बुद्ध त्या ब्राह्मणांना पटवून देत आहेत. आणि मग अशा प्रकारे तथागत बुद्धांनी इतकं व्यवस्थितपणे स्पष्टपणे समजून सांगितल्यानंतर त्या ब्राह्मणांची श्रमण होण्याची इच्छा प्रकट झाली आणि मग तशी इच्छा त्यांनी तथागत बुद्धांच्या समोर व्यक्त केल्यावर तथागत बुद्धांनी मग त्यांना श्रमण करण्याचे ठरवले आणि मग तेव्हा त्यांनी सर्वांनी आपापले मुंडन केले आणि मुंडन केल्यावर ते खरे श्रामणर दिसू लागले, खरे श्रमण दिसू लागले. आणि नंतर ते सर्वजण विहाराकडे जाऊ लागले. विहाराकडे जात असताना रस्त्यातच चालत चालत त्यांना त्यांच्या बायका मुलांचे विचार डोळ्यासमोर मनामध्ये तरळू लागतात. जात असताना जाता जाता रस्त्यातच पर्जन्यवृष्टी म्हणजेच पाऊस जोराचा सुरू होतो आणि त्यामुळे ते पुढे जाऊ शकले नाहीत. पुढे गेल्यावर त्यांना दहा बारा घरं दिसली आणि तिथे कुठेतरी आपण थांबावं म्हणून ते त्या ठिकाणी गेले, परंतु ते तिथेही थांबले नाहीत, कारण त्या त्याही छपरातून पाणी गळताना त्यांना दिसत होतं.